ला तू काय उगेला हे शांति महाराष्ट्र representative आला का चल पुढे आयदेगा पुढे आयदेगा हां पुढे नाहीये representative आला का चल पुढे आयदेगा पुढे आयदेगा हां पुढे नाहीये ढगावाडी पुढे ए महाराजांना आंदोलन नाही जाणार नाही जाणार नाही येणार त्यांनी चुकीचं केलं त्यांचं बॅनर लावला ना तुम्हाला काय झोंबायची गरज होती नाही मी माझ्या त्यांनी मला हात लावला ना आता मी कोणाला कसं हात लावते मी नाही ला नाही कार्यालय सरकारी कार्यालय वातावरण शिकायच आहे ना मी बघतो ना माझ्या पद्धतीने त्यांना काय अधिकार आहे मला उठवण्याचा कोण आहे तो रे मला धक्का काय तुम्ही तुमचा संबंध काय मला धक्का द्यायचा तुम्हाला हात कोण लावायचा अधिकार दिला मला कस काय मला धक्का द्यायचा सांगा ना तुम्ही आयुक्ताचे बॉडीगार्ड आहेत ना त्यांना त्यांच्याकडे तुमचं काम आहे इकडे मला कसं हात लावायला आले पोलिसांना सांगायचं ना इकडे असं समोरून घेण्याचा चेहरा दाखव हे रे आर डी मेश्रीराम तुम्हाला हात नाही लावला तुम्ही मला धक्का दिलाय अरे परमिशन लागते त्याचं पत्र दाखवा मला तुम्ही कोण मला विचारणार आहे तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे मी आंदोलन करतो मी टॅक्स भरतो मी टॅक्स भरतो तुम्ही महानगरपालिकेत भरतो महानगरपालिकेला तुम्ही कोण तुमचा अधिकार काय मला उठवायचा इकडून पोलीस स्टेशन मला उठवेल ना हे डी मेश्राम भ्रष्ट आयुक्त नृतु प्रवार यांचे बॉडीगार्ड यांनी आज जबरदस्ती मला आंदोलन उठवलंय त्यांचा काय अधिकार तुम्ही उठवण्याचा अधिकार काय मला तुमची ड्युटी काय अधिकार आयुक्ताची बॉडी गार्ड घेकण तुम्ही मला उठवायला कसे आले ते काम बोळी पोलीस स्टेशनचं तर तुम्ही काय आले मला उठवायला आयुक्तांनी तुम्हाला काही पाठवलं का लगेच धक्का देत आहे अधिकार तुमची फक्त वर्दी आहे म्हणून हा वर्दीचा माज हा आर्दिक मिश्रण दाखवतोय मला आता पण तुमच्याशी रिस्पेक्ट मी बोलत होतो लाजा वाटली पाहिजे तसे पोलीस प्रशासनाला हे लोक अधिकाऱ्यांची चाटूगिरी करतात ना चाटूगिरी म्हणून त्या रेड्डी सारख्या लोकांकडे पैसे सापडतात अरे मग का मला उठवायला विचारले करतो काय प्रवाने बोलले तुम्ही मला लेखी द्यायचं ना तुमच्यामध्ये हिम्मत हिंमत आहे तर अरे मग लेखी दिला मी तुम्ही मला उठवता आणि लेखी घेऊन या ना मी दिलाय पत्र पोलीस स्टेशनला तुमच्या माणसं याने फोटो काढलेला आहे तुम्ही उठवलंच कसं मला तुमचा अधिकार काय मला उठवायचा अरे दाखवा ना मला जी आर मग

दाखवला ना तुम्हाला आहे मी साहेबांना त्यांना पण तुम्हाला महाराष्ट्र नंबर आहे ना, ना लॉक का करतोय लॉक खोलून गेलेलं तुम्ही लॉक करता बाजून मी कशाला लॉक करू मला काय हा सांगितलं काय बोलून घ्यायचं या एक पद्धत तशी वापरत असतील ना वरतीचा जोर मला दाखवत असतील मी नाही घाबरत मी आंदोलनावर बसलोय मला आंदोलनावर बसणे उठवण्याचा अधिकार हा गोळींज पोलीस स्टेशनला आहे त्यांना नाही हे कोण आहेत त्यांची बॉडीगार्ड आहेत मग यांनी काय मला उठवायचा प्रश्न केला किंवा उठवलं का मला धक्काबुक्की केली यांनी मला विसंगावं नाही मी सारथी महाराष्ट्र वसी प्रतिनिधी याला पण घ्या मी काय काच फोडायला नाही गेला व्हिडिओ काढतो माझं तेवढं काम आहे पत्रकार आहे